परिमल हस्तलिखित गर्जा महाराष्ट्र माझा या नावाने आपण प्रकाशित करतो आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की यावर्षी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या या हस्तलिखिताचं आपण विमोचन करावं. सोबतच हस्तलिखित समितीचे प्रमुख एन पाटील सर यांनाही आमंत्रित करतो. समितीचे सदस्य यांनाही आमंत्रित करतो. आदरणीय वर्षा राणे मॅडम, आदरणीय शिंदे मॅडम, आदरणीय संदेश करलकर सर. गर्जा महाराष्ट्र माझा या विषयावरती आधारित याचं लेखनचं संकलन सर्व समितीतील सदस्य शिक्षकांनी हे हस्तलिखित आपल्या सर्वांना साक्षीभूत करताना आम्हाला खूप आनंद होतो आहे. महाराष्ट्राची यशोगाथा या हस्तलिखिताच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनीच मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं अक्षर, त्यांची कलात्मकता आणि त्यांची कल्पकता या साऱ्यांचं दर्शन या हस्तलिखिताच्या माध्यमातून होतं. अर्थातच यासाठी प्रेरणास्थान आणि मार्गदर्शन आमच्या मुख्याध्यापिका आदरणीय प्रणिता झांबरे मॅडम यांच्या मार्गदर्शनातून हे साकार झालं आहे.